नमस्कार, न्यूज अनकटच्या मॉर्निंग बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीला वेगवान आढावा घेऊयात काही ठळक बातम्यांचा. उपमुख्यमंत्री शिंदेंनी दरेगावात मातोश्री गंगूबाई शिंदे यांच्या पुण्यतिथीनिमित्त वाहिली आदरांजली. धनंजय मुंडेंनी निवडणुकीत पोलिसांना किती पैसे दिले, परळीचे पराभूत उमेदवार राजेसाहेब देशमुखांचा सवाल. छत्रपती संभाजीनगरमध्ये लबाडांनो पाणी द्या म्हणत शिवसेना ठाकरे गट आक्रमक. आणि अमरावतीत 26 तारखेला विधान परिषद अध्यक्ष राम शिंदे यांचा सत्कार. नमस्कार, हेडलाईन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. सातारच्या दरेगावात धार्मिक विधी आणि पूजा अर्चा करत उपमुख्यमंत्री शिंदे यांनी आपल्या आईच्या पुण्यतिथीनिमित्त श्रद्धांजली वाहिली आहे. यावेळी दरेगावात शांती आणि भक्तिभावाचं वातावरण आपल्याला पाहायला मिळालं. सातारा जिल्ह्यासह राज्यभरातून आलेल्या नागरिकांनीही गंगूबाई शिंदे यांना आदरांजली वाहिली. पुण्यतिथीच्या धार्मिक विधीनंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कार्यकर्त्यांना थेट भेट देत त्यांच्या अडचणी समजून घेतल्यात. बीडच्या सायबर विभागाचे निलंबित पोलीस उपनिरीक्षक रणजित कासले याला धनंजय मुंडे यांच्याकडून 10 लाख रुपये दिल्याची कबुली स्वतः कासले यांनी काल दिली आहे. त्यामुळे जर पोलीस उपनिरीक्षकांना 10 लाख रुपये दिले असतील तर बीड जिल्हा पोलिसांना मुंडेंनी किती पैसे दिले असतील असा सवाल राष्ट्रवादी शरद पवार गटाचे परळी विधानसभा मतदारसंघातील पराभूत उमेदवार राजेसाहेब देशमुख यांनी उपस्थित केला आहे.
मी शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या गटाचा परळी विधानसभेचा उमेदवार होतो आणि काल 2 दिवसापासून रणजित कासले यांचं PSI यांचं स्टेटमेंट ऐकलं आणि मनाला प्रचंड मोठं दुःख झालं, वेदना झाल्या की पोलीस प्रशासन ताब्यात असल्यावर काय होऊ शकतं की माननीय धनंजय मुंडे यांनी संपूर्ण पोलीस प्रशासन ताब्यात घेऊन SP असतील, DYSP असतील, ॲडिशनल SP असतील, PI असतील, सर्व पोलीस यंत्रणा असेल, ही सर्व ताब्यात घेऊन निवडणूक कशी लढली आणि कशी जिंकली ही त्यांनी संपूर्ण महाराष्ट्राला एक उदाहरण दाखवलं की संपूर्ण बोगस मतं, कुठलंही प्रशासन तिथं त्यांना डिस्टर्ब नाही, एकच माणूस बटन दाबतो, कुठलाही पोलीसमध्ये सभा त्याच्यात बूथ केंद्रात जात नाही, संपूर्ण मयत लोकांचे मतदान होतात, कुठलंही पोलीस त्यांना त्रास देत नाही. आणि हे सगळं करून सुद्धा पुन्हा EVMला सुद्धा खोडकाड आणि छेडछाड करून EVMला जर एक कासले रणजित कासलेने सांगितलं की EVMच्या छेडछाडच्या मोबदल्यात मला 10 लाख रुपये दिले, एक कासलेना 10 लाख रुपये दिले तर मग DYSPला किती दिले, DYSPला किती दिले?
वळूयात पुढच्या बातमीकडे. गेल्या अनेक वर्षांपासून छत्रपती संभाजीनगर शहरातील नागरिकांना पाणी मिळत नसल्याने काल शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने शहरातील 4 प्रमुख चौकांमध्ये आंदोलन करण्यात आले. या आंदोलनामध्ये लबाडांनो पाणी द्या असं म्हणत सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
पाणी द्या म्हणून तुम्ही रस्त्यावर उतरला.
बिलकुल, आज आम्ही रस्त्यावर आमच्या सगळ्या भगिनीसह उतरलेलो आहे. या प्रश्न अतिशय बिकट आहे. 11 दिवसापासून 15 दिवसापर्यंत या शहराला पाणी मिळतं, गॅप पाण्याचा एवढा आहे. एक काळ होतं या शहराला एक दिवसाआड 2 दिवसाआड दररोज अशा पद्धतीनं पाणी होतं, परंतु मागच्या वर्षभरापासून प्रशासनाचा बेमुरवत खोरपणा, सत्ताधारी पक्षाच्या पालकमंत्र्यांचं दुर्लक्ष, स्थानिक लोकांचं दुर्लक्ष, याच्यामुळं प्रशासन मला असं वाटतं कोणत्याही प्रकारे काम करत नाही आहे. या शहराला पाणी असून पाणी मिळत नाही. या शहराची पाणी पुरवठ्याची लाईन मागच्या 3 वर्षांना काम सुरू झालं, ती अजून पूर्ण होत नाही. आणि या सगळ्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे की आता एक नवरदेव आमच्याकडे आला की त्यांनी सांगितलं की माझं लग्न जमत नाही, माझं लग्न जमलेलं आहे परंतु तारीख निघत नाही कारण पाणी नाही आहे. आणि मला वाटतं असे सामाजिक प्रश्न सुद्धा याच्यातून निर्माण होत आहेत. आणि म्हणून शिवसेनेनं आज या संभाजीनगरात आजपासून एक आंदोलनाचा एल्गार पुकारलेला आहे. शहराच्या ठिकठिकाणी अशा पद्धतीनं शिवसैनिक रस्त्यावर उतरलेले, आम्ही सुद्धा सगळे शिवसैनिक इथं आमच्या भगिनीसह.
आणि पुढची बातमी पुण्यातून. काल पुण्यातील झाशी राणी चौकात महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेने हिंदी भाषा परिपत्रकाविरोधात आक्रमक आंदोलन केलंय आणि या आंदोलनात सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी देखील त्यांच्याकडून करण्यात आली आहे. हिंदी भाषेच्या राज्य सरकारने काढलेल्या परिपत्रकाची यावेळेस होळी करण्यात आली आहे. सरकारने काढलेला GR आम्हाला मान्य नसल्याचं मनसेच्या धनंजय दळवी यांनी स्पष्ट केलंय.
हा नॅशनल एज्युकेशन पॉलिसी च्या बाबतीत राज्य सरकारने जो GR परवा काढलेला आहे तो GR या महाराष्ट्रातल्या मराठी माणसांना, मराठीवरती प्रेम करणाऱ्यांना मान्य नाही. त्यामुळे आज हा GR आम्ही कायदेभंग करून हा GR आम्हाला मान्य नसल्यामुळे आम्ही फाडलाय, त्याचा जाळून आम्ही होळी केलेली आहे. आज हा या सगळ्या GR मुळे मराठी भाषा संपवण्याचा कट या राज्य सरकारकडनं होतो. हे राज्य सरकार मराठी द्वेषी आहे. हे हिंदी हिंदी म्हणून आज हिंदीकरण करून मराठी संपवणार आहेत. उद्या भविष्यामध्ये आपल्याला बोलावं लागतील या ठिकाणी की त्या मराठी माणूस राहत होता. काही दशकानंतर या मराठीची अवस्था अशी होईल. हिंदीची गरज आहे कोणाला? या ठिकाणी हिंदीची गरज महाराष्ट्रातल्या लोकांना नाही. या ठिकाणी ऐच्छिक म्हणून हिंदी आम्ही सगळेजण शिकत होतो. याच्याबरोबर हिंदीची सक्ती जर केली जाणार असेल तर याच्यातून उत्तर भारतीय मतांचं लांगुल चालन या ठिकाणी हे भारतीय जनता पक्ष आणि ते इथं सरकार करते. एका ठिकाणी मराठी भाषेला अभिजात दर्जा द्यायचा आणि एका ठिकाणी मराठीची गळचेपी करायची, हे कुठलं धोरण आहे? आणि त्याच्या पलीकडे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री सांगतात की आम्ही संपर्क सूत्र म्हणून हिंदीची भाषा शिका. संपर्क सूत्राची गरज काय? तुम्ही आम्हाला सांगणार आम्हाला संपर्क साधा, आम्ही मराठीत साधू, आम्ही इतरांना आमच्या भाषेची दखल घ्यायला लावू. आमच्याकडे इंग्रजी आहे, द्विभाषा सूत्र आम्हाला हवंय.
सन्मान्य राजसाहेबांनी या बाबतीतली भूमिका अत्यंत स्पष्टपणे रोखठोकपणे काल मांडली. अमित साहेब ठाकरेंच्या आम्हाला या बाबतीतल्या सूचना आहेत. हे आंदोलन आज सुरुवात झालेली आहे. हे आंदोलन इथेच अजून हे अंतिम नाही. याच्यानंतर SCERT असेल, बालभारती असेल, इतर शिक्षण विभाग असेल आणि दादाजी भुसे असतील, या सगळ्यांना महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेच्या वतीने हा इशारा आहे. पुणे शहरामध्ये हिंदी भाषेचं पुस्तक प्रिंट होऊन देणार नाही, एकही पुस्तक विकून देणार नाही. शाळेमध्ये जर हिंदी सक्ती केली तर शाळा चालू करून देणार नाही.
पोस्टर झाले तर काय करणार? पोस्टर लावलं हिंदू आहोत हिंदी नाही.
आम्ही हिंदू आहोत. या ठिकाणी हिंदू म्हणून आम्हाला हिंदीची सक्ती केली जाते. हिंदी आणि हिंदूचा काय संबंध? आम्ही वर्षानुवर्ष मराठी करतोय. हिंदू धर्मासाठी जर काय कोणी केलं असेल तर आमच्या मातीतल्या छत्रपती शिवरायांनी केलंय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलंय, महात्मा फुलेंनी केले. हे सगळं आमच्या हिंदू धर्मासाठी, इथल्या मराठी लोकांसाठी केले आणि मराठी भाषेने मराठी लोकांनी कायम देशाला दिशा दिलेली आहे. त्यामुळे आम्हाला इथे हिंदीला विरोध केल्यामुळे आम्ही हिंदू नाही हे जे काही नॅरेटिव्ह पसरवलं जाते ना, त्यासाठी सन्मान्य राजसाहेबांनी काढलेले आहे की होय आम्ही हिंदू आहोत पण हिंदी नाही, आम्ही मराठी हिंदी आहे. आणि हिंदीला मानणार नसल्यामुळे आम्ही हिंदुत्व बाबा आमचा प्रकार आहे हे आम्ही चालून देणार नाही.
मराठी भाषा मंत्र्यांना तुम्ही भेटला का?
मराठी भाषेच्या मंत्र्यांना नक्कीच आम्ही शहर म्हणून या ठिकाणी आंदोलन केले. आमचे वरिष्ठ नेते आहेत आणि आमचे सन्माननीय अमित साहेब ठाकरे आहेत. या बाबतीतलं पुढचं नियोजन हे सन्मान आमचे वरिष्ठ नक्कीच करतील आणि या बाबतीत आम्ही ज्याप्रमाणे सन्मान्य राजसाहेबांचा आदेश येईल त्याप्रमाणे खूप मोठ्या पद्धतीने आमचं आंदोलन या ठिकाणी उभं राहिलं आणि त्यासाठी वाटेल ती किंमत मोजायला प्रत्येक महाराष्ट्र सैनिक तयार असेल हे नक्कीच.
आणि या बातमीसह आपण बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा न्यूज Uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील.
शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढची एक महत्त्वाची बातमी अमरावतीमधून. येत्या 26 एप्रिल रोजी अमरावतीमध्ये विधान परिषदेचे नवनिर्वाचित अध्यक्ष भाजप नेते राम शिंदे यांच्या भव्य नागरी स्वागत समारंभाचं आयोजन करण्यात आल्याची माहिती समस्त धनगर समाजाकडून काल पत्रकार परिषदेत देण्यात आली आहे. यावेळी धनगर समाजाचे नेते दिलीप येडटकर यांच्यासह धनगर समाजाचे पदाधिकारी देखील उपस्थित होते. पालकमंत्री दत्ता भरणे या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी असतील, तसेच धनगर समाजातील आमदार खासदार यांचीही विशेष उपस्थिती राहणार असल्याचं यावेळी सांगण्यात आलंय.
20 एप्रिल शनिवारी डॉक्टर भाऊसाहेब पंजाबराव देशमुख सभागृह पंचवटी येथे महाराष्ट्र विधान परिषदेचे सभापती माननीय प्राध्यापक नामदार राम शिंदे यांचा धनगर समाजातर्फे सत्कार होत आहे. या सत्कार समारंभाचे अध्यक्ष माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे असतील. त्याचप्रमाणे महाराष्ट्राचे क्रीडा मंत्री श्री दत्तामामा भरणे या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे. याच कार्यक्रमात आमदार गोपीचंद पडळकर, डॉक्टर बाबासाहेब देशमुख, उत्तमराव जानकर, नारायणआबा पाटील यांचा सत्कार आम्ही आयोजित केलेला आहे. धनगर समाजाच्या वतीनं अमरावती जिल्ह्याचे खासदार बळवंतराव वानखेडे, डॉक्टर अनिलजी बोंडे, वर्ध्याचे खासदार अमरजी काळे आणि या जिल्ह्यातील सर्व आमदार.
सातारा लोणंद मार्गावरील वाठा स्टेशनजवळ वाघदेव चौकाच्या नजीक काल एक भीषण अपघात घडला असून या अपघातात ट्रॅव्हल्स आणि पिकअप गाडीची समोरासमोर जोरदार धडक झाली आहे. या धडकेत दोन्ही वाहनांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असून काही जण जखमी झाल्याची प्राथमिक माहिती मिळते. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत नागरिकांच्या मदतीने जखमींना जवळच्या रुग्णालयात दाखल केले. आणि आता वळूयात पुढच्या बातमीकडे. सातारच्या कराड तालुक्यातील वडगाव पेयजल योजनेकरिता विहीर खोदकामासाठी केलेल्या ब्लास्टिंगने दगड लागून शेतकऱ्याचा मृत्यू झालाय. दत्तात्रय बामणे असं मृत्यू झालेल्या शेतकऱ्याचं नाव असून ब्लास्टिंगमधील दगड बामणे याच्या पाठीवर उजव्या बाजूला जोराने लागला होता आणि यामध्ये रक्तस्राव होऊन त्याचा मृत्यू झाला. याबाबत मृताच्या मुलाने तक्रार दिली असून त्यात हे ब्लास्टिंग अनधिकृतरित्या केल्याचं म्हटलंय.
आणि या बातमीसह आपण बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा न्यूज Uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. धाराशिव साखर कारखान्याचे अकाउंटंट बाबासाहेब वाडेकर यांच्या मोबाईल फोनवर कारखान्याचे चेअरमॅन अमर पाटील बोलत असल्याचा फोन मेसेज करून 1,10,00,000 रुपये ऑनलाईन ट्रान्सफर करण्यास भाग पडल्याची घटना घडली आहे. ऑनलाईन आर्थिक फसवणूक झाल्याचं कळताच बाबासाहेब वाडेकर यांनी दिलेल्या तक्रारीवरून त्यांच्यावर गुन्हा नोंद केला असून धाराशिव पोलीस पुढील तपास करतायत. आणि आता पुढची बातमी धुळ्यातून. धुळ्यात डीजेचं साहित्य चोरणाऱ्या टोळीतील दोघांना गडाआड करण्यात स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला आता यश आलंय. डीजेच्या साहित्यासह एक मोटरसायकल असा एकूण 2,80,000 रुपये किमतीचा मुद्देमाल त्यांच्याकडून जप्त करण्यात आला असून उर्वरित टोळीतील दोघांचा शोध सध्या स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पथक शोध घेत आहेत.
फेब्रुवारी महिन्यामध्ये 13 आणि 14 तारखेच्या दरम्यान धुळे तालुका पोलीस स्टेशन हद्दीतील शिरडाणे या गावी डीजेच्या मिक्सर आणि इतर इक्विपमेंटची चोरी झाल्याची एक तक्रार दाखल होती. सदर गुन्ह्याच्या तपासाच्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेचे प्रशांत चौधरी, हर्षल चौधरी, संतोष हिरे विनायक खैरनार ही सर्व टीम आरोपीचा शोध घेत होते. त्या दरम्यान त्यांना गोपनीय माहिती मिळाली, संभाजी उर्फ समाधान रुपला ठाकरे, राहणार वडेल रोड धुळे व योगेश उर्फ सोनू पंडित कोळी, राहणार नगावबारी यांना संशयास्पदरित्या त्यांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडे सखोल तपास केला. त्यांना विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी डीजेचं मुद्देमाल चोरी केल्याची कबुली दिलेली आहे.
आणि आता बातमीपत्राच्या अखेरीस एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमी. सातारच्या फलटण येथील श्री चक्रपाणी वार्षिक घोड्याची यात्रा अतिशय मोठ्या उत्साहात पार पडली. यात्रेच्या मुख्य दिवशी काल ढोल, लेझिम, बेंजोच्या निनादात गोपालकृष्ण महाराज आणि श्री चक्रपाणी स्वामींच्या नावाचा जयघोष करत गुलालाची उधळण करण्यात आली. त्यानंतर मोठ्या उत्साही वातावरणात श्रींच्या पालखीसह मानाच्या पितळी घोड्यांची ग्रामप्रदक्षिणा पार पडली. श्री चक्रपाणी वार्षिक यात्रा प्रतिवर्षाप्रमाणे चैत्र पौर्णिमेला सुरू झाली. या यात्रेत मोठ्या संख्येने भक्तगण सहभागी झाल्याचं पाहायला मिळालं. आणि या बातमीसह मॉर्निंग बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा NewsUncut.